राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी घडत असताना दुसरीकडे शिंदे गटाच्या विलिनीकरणाची भाजपकडून रणनीती आखली जात असल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल देताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटातील सोळा आमदारांना अपात्र ठरवल्यास भाजपने हा प्लॅन बी तयार केल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. खरंच शिंदे गट भाजपमध्ये विलीन होणार का? भाजपचा हा बी प्लॅन तयार आहे का? जाणून घेऊया सविस्तरमध्ये. नमस्कार, मी विनायक, आपण पाहत आहात तिचा जागर. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नुकतीच शिवसेनेच्या सोळा आमदार अपात्र प्रकरणाची सुनावणी घेतली. यावेळी ठाकरे आणि शिंदे गटाच्या बाजूने जोरदार युक्तिवाद केला आहे. लवकरच या प्रकरणाचा निकाल समोर येईल. दरम्यान शिवसेनेच्या दोन्ही गटाची आपली बाजू सविस्तरपणे मांडली आहे. संपूर्ण कागदपत्र युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर येत्या दहा जानेवारीला या संदर्भातील राहुल नार्वेकर निकाल देणार आहेत. मात्र या निकालाआधीच भाजपने मोठी रणनीती आखल्याची माहिती वृत्तवाहिनीच्या हवाल्याने मिळत आहे. शिंदे गटाच्या सोळा आमदारांना अपात्र ठरवण्यात आलं किंवा शिंदे गटाकडे असलेले धनुष्यबाण चिन्ह गोठवलं गेलं तर एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या गटाचे आमदार हे भाजपमध्ये विलीन होतील अशी माहिती मिळत आहे. दुसरीकडे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूने निकाल देऊन ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरवल्यास उद्धव ठाकरे गट सुप्रीम कोर्टात दाद मागू शकतात. त्यामुळे आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर काय निर्णय घेणार याकडे भाजपचे लक्ष असणार आहे. नमस्कार, मी विनायक, आपण पाहतात तिचा जागर.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.